नमस्कार. आजच्या भागामध्ये प्रामुख्याने दोन विषयांवरती बोलू. दिल्लीमध्ये रस्त्यावरती नमाज पडणाऱ्या मुस्लिम बांधवांना लाथ मारणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याचा व्हिडिओ मी सुद्धा पाहिला. खरं तर त्याच विषयावरती आजचा एपिसोड करायचा होता. तुम्हाला त्यांची प्रार्थना हे रस्त्यावरचं अतिक्रमण वाटत असेल तर त्यांना तिथून हटवण्याचे अन्य पर्याय आहेतच की, परंतु नमाज पडण्यासाठी खाली बस बसलेल्या त्या लोकांना लाथ मारण्याचा अधिकार पोलिसांना कोणी दिला? मागे ट्रेनमध्ये केवळ मुस्लिम लोक दिसले समोर म्हणून एका रेल्वे पोलिसाने त्यांच्यावरती गोळ्या चालवून त्यांना ठार मारलं आपल्या मुंबईजवळ. तो पोलीस आता जेलमध्ये आहे, परंतु सुटल्यानंतर संघ भाजपचे लोक त्याचा जाहीर सत्कार करतीलच. आणि आता हा जो काल दिल्लीतला पोलीस अधिकारी जो आहे लाथ मारणारा मुस्लिम बांधवांना, तो बहुधा नजीकच्या भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार किंवा खासदारही झालेला आपल्याला पाहायला मिळू शकेल. त्याचे जागोजागी मोठे सत्कार सोहळे देखील आयोजित झालेले आपल्याला लवकरच पाहायला मिळू शकतील बहुधा. असो, या सगळ्यावरती रात्रभर विचार करत होतो आणि सकाळी वर्तमानपत्र वाचायला घेतल्यावरती पहिल्याच पानावरती ठळकपणे प्रकाशित झालेल्या एका वृत्ताने लक्ष वेधून घेतलं आणि ते वाचताना लक्षात आलं की जे हिंदू लोक आणि त्यातही विशेषतः हिंदू महिला मुस्लिमांवरती झालेल्या अन्याय अत्याचारांनी खुश होतात, अत्यानंदाने चेकाळतात, त्यांना त्यांची कशी आता मुस्कटदाबी सुरू झाली आहे आणि काळाची चाकं पुन्हा उलटी फिरवून त्यांना कसं मागं ढकललं जातं आहे यावरती आपण आज बोलूयात. धर्माच्या आणि संस्कृतीच्या परंपरांच्या नावांखाली महिलांवरील बंधनं हळूहळू कशी आवळली जात आहेत त्याची काही उदाहरणं आपल्या अभिव्यक्तीच्या काही मागच्या एपिसोडमध्येही मी सांगितलेली होती. चूल आणि मूल यातच वर्षानुवर्ष अडकवून ठेवलेल्या, रांधा आणि वाढा यापुरतंच मर्यादित ठेवलेल्या, घराचा दिवाणखाना त्यावेळचा म्हणजे आत्ताच्या भाषेमध्ये फ्लॅटच्या हॉलमध्ये सुद्धा प्रवेश नसणाऱ्या महिलांना सावित्रीबाईंमुळे मोकळा श्वास म्हणजे काय ते पाहायला मिळालं. त्यांना लिहायला वाचायला सावित्रीबाईंनी प्रवृत्त केलं आणि त्यानंतर टप्प्याटप्प्याने हळूहळू का होईना परि परिवर्तन होत गेलं आणि आज असंख्य महिला स्वयंपूर्ण आयुष्य जगतायत, विविध क्षेत्रांमध्ये आपलं योगदान देत आहेत. पुरुषांच्या केवळ खांद्याला खांदा भिडवूनच नव्हे तर अनेक क्षेत्रांमध्ये पुरुषांच्याही पुढे जाऊन मोठी झेप घेताना आपण पाहतोय. परंतु या सगळ्याचा अर्थ म्हणजे त्या पूर्वीच्या काळामध्ये सावित्रीबाईंवरती शेणगोळे फेकणाऱ्या किंवा दगडी मारणाऱ्या, त्यांच्या कार्याला विरोध करणाऱ्यांची मानसिकता नष्ट झाली असा मात्र अजिबातच होत नाही. देशाच्या आणि राज्याच्या सत्तेमध्ये त्या मानसिकतेला खतपाणी घालणारे लोक विराजमान झाले की ती मानसिकता पुन्हा वर येते, त्यांचं खरं आणि विकृत स्वरूप पुन्हा वर येऊ लागतं. मासिक पाळी सुरू असताना बहुतांश महिला त्यांच्यावरती जे संस्कार झालेले असतात घरातून, त्यामुळे स्वतःहूनच मंदिरांमध्ये जाणं टाळतात त्या काळात.
तरीही पूर्वीच्या काळी जी मंदिरांच्या बाहेर जाहीरपणे फलक लावण्याची प्रथा होती की मासिक पाळी सुरू असलेल्या स्त्रियांनी मंदिरांमध्ये प्रवेश करू नये, तसले बोर्ड, तसले फलक लावण्याची प्रथा आता पुन्हा नव्याने सुरू झालेली आहे. त्याशिवाय मंदिरांच्या गाभाऱ्यांमध्ये महिलांना प्रवेश नाही असे फलकसुद्धा आता नव्याने बऱ्याच ठिकाणी दिसू लागलेत. आदर्श वस्त्रसंहितेच्या नावाखाली महिलांना आधुनिक वस्त्र लिहून मंदिरांमध्ये प्रवेश करायला अनेक ठिकाणी बंदी घालण्यात आलेली आहे. धर्माच्या आणि संस्कृतीच्या ठेकेदारांचा महिलांविषयीचा विकृत आणि तुच्छ भावनांचा आविष्कार शतकभरानंतर आता पुन्हा नव्याने जोमानं दिसू लागला आहे. विरोध केला नाही तर हे सगळे प्रकार वाढतच जाणार आहेत. कारण आता महिलांना लग्नानंतर माहेरचं आडनाव लावण्यावरती बंदी घालण्यात आलेली आहे. नारी सन्मान ही मोदींची गॅरंटी असं रोज ओरडून सांगणाऱ्या मोदी सरकारच्या शहर व्यवहार मंत्रालयाने काल एक अधिसूचना जारी केली आहे आणि त्यानुसार आता एखाद्या महिलेने नवऱ्यापासून रितसर घटस्फोट घेतला आणि त्यानंतर तिला पुन्हा माहेरचं आडनाव लावायचं असेल तर त्यासाठी तिने घटस्फोटाचे कागदपत्र आणि किंवा ज्याच्यापासून घटस्फोट घेतला आहे त्याच नवऱ्याची एन ओ सी म्हणजे ना हरकत दाखला सरकारी कार्यालयामध्ये सादर करण्याचं बंधन घालण्यात आलं आहे. बघा काय सगळा मूर्खपणा चालला आहे. लोकसत्ताने याच विषयावर आज अतिशय समर्पक अग्रलेखसुद्धा लिहिला आहे, वाचा तो. आजच्या आधुनिक म्हणवल्या जाणाऱ्या काळात केवळ लग्न झालं म्हणून आपली जुनी ओळख पुसून टाकावी हे असंख्य मुलींना, आजच्या महिलांना पटत नाही आणि त्यात काही चुकीचं सुद्धा नाही. लग्नामुळे पुरुषाच्या जीवनात काहीही बाह्य स्वरूपाचा बदल होताना दिसत नाही आपल्याकडे. ना त्याला त्याचं नाव बदलावं लागत, ना त्याला मंगळसूत्रासारखा महिलांना जसा दागिना घालावा लागतो तसा कोणता दागिना घालावा लागत. मग आपण आपल्यामध्येच लग्नानंतर का बदल करायचे असा प्रश्न आज अनेक मुलींना, महिलांना पडतो. नवरा म्हणजे आपला धनी किंवा मालक नाही तर आपल्या आयुष्याचा सहकारी आहे, सहजीवनाचा जोडीदार आहे असं आजच्या मुली मानतात आणि जे अगदी बरोबरच आहे. सर्व सांसारिक जबाबदाऱ्या उचलण्यामध्ये आता बहुसंख्य महिला सहभागी असतात. अशा या काळात लग्नानंतर महिलेने आपलं नाव काय लावावं किंवा घटस्फोटानंतर कुठलं आडनाव लावावं याची पंचायत या मोदी सरकारला कशासाठी पडली आहे? आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून शासकीय राजपत्रामध्ये नोंद करून कुणीही आपल्या नावामध्ये बदल करू शकण्याची व्यवस्था आधीपासून आपल्याकडे आहेच की. मग आता हा नवीन नवऱ्याची एन ओ सी बंधनकारक करण्याचा बावळटपणा आणि आचरटपणा कशासाठी आहे? काय काय हे सगळं नेमकं चाललंय तरी काय सगळं? महिलांनो पहा, विचार करा, हे अतिशय हलक्यामध्ये घेऊ नका. अतिशय बुरसटलेल्या विचारांचे लोक आहेत हे. यांना शक्य झालं तर नवऱ्याच्या मृत्यूनंतर तुम्हाला चितेवरती चढवून जिवंत जळताना पाहण्याचा आसुरी आनंद घ्यायला सुद्धा या सगळ्यांना पुन्हा आवडेल अशा विकृत पद्धती पद्धतीचे हे लोक आहेत. जाहीररित्या स्त्रीला देवी मानून तिची पूजा करायची, मात्र प्रत्यक्षात स्त्री म्हणजे भोगदासी, तिचं काम तितकंच आहे असं मानणाऱ्या विचारांचे हे लोक आहेत. या विचारसरणीचं समर्थन करताना हे सगळं लक्षात असू द्या बस.
आता आजचा दुसरा विषय, लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांनी आपल्या अन्यथा या सदराच्याद्वारे तो समोर आणला आहे. अतिशय महत्त्वाचा वाटला, अतिशय आवडला, म्हणून म्हटलं की तो सुद्धा विषय आजच्या भागामध्ये थोडक्यात तुमच्या पुढे आणावा. स्वातंत्र्यपूर्व काळात एकोणीसशे बा बावीस साली लाहोरला एका व्यक्तीचा जन्म झाला. शिक्षण झालं. एकोणीसशे त्रेचाळीस साली ती व्यक्ती एका बँकेमध्ये प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून रुजू झाली. अंगभूत गुणवत्तेच्या जोरावरती वर वर जात गेली आणि पुढे एकोणीसशे अडुसष्ट साली त्याच बँकेची वयाच्या अवघ्या शेहेचाळीसव्या वर्षी व्यवस्थापकीय संचालक झाली. त्या व्यक्तीचं नाव राजकुमार तलवार आणि त्या बँकेचं आजचं नाव आहे state bank of India. Talwar यांनी आपल्यातील कौशल्याने, आर्थिक क्षेत्रातील ज्ञानाने बँकेला प्रचंड मोठं बनवलं. पुढे इंदिरा गांधींच्या काळामध्ये देशामध्ये आणीबाणी लागू झाली तेव्हाची ही गोष्ट. इंदिराजींचे पुत्र संजय गांधी यांचं प्रस्थ तेव्हा किती म मोठं झालेलं होतं ते जुन्या पिढीला चांगलंच माहिती आहे. तर तेव्हा एका सिमेंट कंपनीला मोठं कर्ज हवं होतं, परंतु त्या कंपनीचं रेप्युटेशन चांगलं नव्हतं, कामाची पद्धत योग्य नव्हती, कर्ज बुडण्याची शक्यता अधिक होती, म्हणून कोणीही त्यांना कर्ज देत नव्हतं. तेव्हा त्या कंपनीचे जे कोणी प्रमुख होते ते संजय गांधींपर्यंत पोहोचले. आपल्याला कर्ज मिळवून देण्याची त्यांनी संजय गांधींना गळ घातली. संजय गांधी म्हटले, हत्तीच्या इतकंच ना, आता लगेच करतो. आणि त्यांनी तत्काळ तेव्हाचे देशाचे अर्थमंत्री सी सुब्रमण्यम यांना फोन करून सांगितलं की स्टेट बँकेला या सिमेंट कंपनीला कर्ज द्यायला सांगा. सुब्रमण्यम स्व यांनी तातडीने राजकुमार तलवार यांना संजय गांधींचा तो आदेश कळवला. तर तलवार यांनी त्या सिमेंट कंपनीला कर्ज द्यायला स्पष्टपणे नकार दिला. त्या कंपनीचा कारभार कर्ज देण्याच्या पात्रतेचा नाही, लायकीचा नाही असं त्यांनी स्पष्टपणे कळवलं. मग संजय गांधी यांनी तलवार यांना भेटायला बोलवलं प्रत्यक्ष, तर त्यांनी उलट कळवलं, पंतप्रधानांचा मुलगा असला म्हणून काय झालं, त्यांना काही घटनात्मक अधिकार नाहीत की मी त्यांना भेटायला जावं. शेवटी अर्थमंत्र्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही नाही कर्ज मंजूर केलं तर तुम्हाला त्रास होईल. परंतु तरीही राजकुमार तलवार बदले नाहीत. त्यांना बँकेच्या हिताची काळजी होती. त्या काळी ईडी तर नव्हती, परंतु संजय गांधी यांनी सी बी आय त्या राजकुमार तलवार यांच्या मागे लावली. काहीतरी गैरप्रकार शोधा त्यांचा असं सी बी आयला सांगितलं, परंतु काहीही सापडलं नाही. त्यामुळे संतापलेल्या संजय गांधींनी अर्थमंत्र्यांना आदेश दिला की तलवार यांना स्टेट बँकेच्या प्रमुख पदावरून काढून टाका ताबडतोब. परंतु तेव्हा स्टेट बँकेच्या प्रमुखाला काढून टाकण्याचे अधिकारसुद्धा केंद्र सरकारकडे नव्हते. मग शेवटी त्या कायद्यामध्ये काही बदल केले गेले पहा, आणि त्यानंतर राजकुमार तलवार यांना बँकेच्या प्रमुख पदावरून हटवण्यात आलं. ते बाजूला झाले, परंतु अखेरपर्यंत सत्तेपुढे झुकले नाहीत आणि बँकेला खड्ड्यात घालण्याचं कामसुद्धा त्यांनी केलं नाही. त्याच स्टेट बँकेचा आत्ताचा जो प्रमुख आहे दिनेश खारा, वयाच्या साठीनंतर सुद्धा सरकारी कृपेने मुदतवाढ देऊन त्यांना प्रमुखपदी ठेवलं गेलंय आणि त्याच उपकाराला जागत इलेक्ट्रॉल बॉन्ड्सची माहिती त्याला पुरवण्यामध्ये ते मुदतवाढ मागत राहिलेत. मोदी है तो कुछ भी मुमकिन है, गॅरंटी से कहता हूँ. असो, दोन गोष्टी सांगून झालेल्या आहेत. चॅनल आठवणीने सबस्क्राईब करावं अशी विनंती आहे. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.